भगिनी आहेत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी त्यांना पाठिंबा आहे. त्यानंतर आपण या सर्व बांधवांसोबत या ठिकाणी संपर्क करणार आहोत. या बंधू, काय नाव आहे तुमचं? या बंधू समोर. या नगरसेवक आहेत.
सिद्धांत किसन शेलार, नगरसेवक आहे.
कोणत्या परिसराचे? खोपोली परिसर.
याच सिद्धांत किसन शेलार.
काय नाव परत एकदा सांगा तुमचं. तर सिद्धांत भाऊ, आपण सकाळ म्हणजे इथं जे नियोजन केलं होतं,
इथं आम्ही 4 वाजल्यापासून नियोजन केलं. सगळे मुस्लिम बांधव, आमचे सगळे हिंदू बांधव मिळून आमचा हा कृष्णानगर आहे. या कृष्णानगरमध्ये आम्ही नियोजन केलं होतं. दुपारी 4 वाजल्यापासून आम्ही इथं कंटिन्यू उभे आहोत
दादांच्या स्वागतासाठी 4 वाजल्यापासून या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी सांगितलं की हा जो खोपोलीमधला परिसर आहे त्या परिसराचं नाव कृष्णानगर आहे, परंतु इथे मुस्लिम बांधव सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
दादाच्या सारखं. हा,
काय नाव आहे भाऊ तुमचं?
तौसिफ शेख.
कौसिफ शेख. तर भाऊ तुम्ही बरेच जण या ठिकाणी उपस्थित होता, तुमचं काही मित्रमंडळ वगैरे आहे का काही?
आपला पूर्ण शेखबा युवा मंच आहे. आम्ही शेखबा युवा मंच आहे खोपोली.
काय नाव सांगा त्या.
आम्ही 4 वर्षापासून इथं उभे आहेत दादांसाठी. लहान लहान पोरं पण आहेत. कुठं घरी कोण जेवायला पण गेला नाही, महिला वर्ग पण होता, कोण घरी पण नाही गेला.
महिला वर्ग पण भरपूर होता.
आता ये बच्चा है, क्या नाम है तेरा? अकरम. कौन से क्लास में अकरम तू? क्लास स्कूल में जाता है क्या नहीं? कौन से क्लास में? कौन से स्टँडर्ड?
स्टँडर्ड.
चौथी चौथी
चौथी स्टँडर्ड में. आता लहान मुलं आहेत, त्यांना बोलायला थोडंसं हे करतात, परंतु आपण पाहिलं असेल आमचा मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी अक्रम सारख्या छोट्या बाळापासून ते आमचे काय नाव आहे बंधू?
शेख भाई, शेख भाई.
शेखबाई, या सर्व बांधवांचा म्हणजे मुस्लिम बांधवांचा सुद्धा या ठिकाणी आम्हाला पाठिंबा आहे मराठा आरक्षणासाठी. आणि तुम्ही पाहिलं असेल महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेगवेगळ्या ठिकाणी सभा झाल्यात त्या प्रत्येक ठिकाणी मुस्लिम बांधवांनी त्यांच्या परीनं काही ना काहीतरी मदत करण्याचा या ठिकाणी निश्चितच प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर दुसरे बंधू आहेत आमचे, काय नाव आहे बंधू तुमचं?
हुसेन शेख.
हा, हुसेन शेख.
हुसेन शेख.
तुम्ही सुद्धा किती 4 वाजल्यापासून या ठिकाणी दादांची भेट झाली का?
4 वाजल्यापासून.
भेट झाली झाली.
झाली झाली झाली, भेट झाली.
झाली. कसं वाटलं दादांना?
चांगला वाटला.
म्हणजे बघा, दादांना जेव्हा पण कोणी भेटतं तर प्रत्येकाला या ठिकाणी असं वाटतं की मला माझा माणूस या ठिकाणी भेटलेला आहे आणि ते सुख या ठिकाणी या सर्व मित्र परिवाराला भेटलेलं आहे. आणि निश्चितच सर्वांनी जोरदार दादांचं या ठिकाणी स्वागत सुद्धा केलेलं आहे. बंधू, काय नाव आहे तुमचं?
मोहसिन खान.
मोहसिन खान. तुम्ही सुद्धा याच परिसरामध्ये राहतात का? तुम्ही सुद्धा दादांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी इथं आलेला आहात. तुम्ही पाहिलं असेल. या बंधू, तुमचं काय नाव आहे?
शोएब खान.
शोएब खान. सोएब भाऊ, तुम्ही दादांना पाठिंबा देण्यासाठी जर खास करून आला होता, उद्या आपला आझाद मैदानावरती जाण्याची जर गरज पडली तर आपले सर्व बंधू या सोबत येणार का?
हा.
सर्वजण. आपला जो युवा, काय नाव आहे युवा मंचाचा आपला?
शेख भाई युवा मंच, शेख भाई युवा मंच.
शेखभाई युवा मंचाचे सर्व सदस्य उद्या येणार तिकडे तर दादांना?
येणार, येणार, येणार.
एक मराठा, एक मराठा,
मनोज दादा आगे बढ़ो, मनोज दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा, कोण बोलतो देणार नाही.
लाख मराठा, लाख मराठा, अरे घेतल्याशिवाय राहणार नाही.
मनोज दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद.